नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ राधिका भांडारकर, पुणे, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. नवरात्रीचा आज नववा दिवस, अखेरचा दिवस. आज पूजन होणार आहे सिद्धदात्री देवीचा आणि आजचा रंग आहे गुलाबी. या गुलाबी रंगावरची एक आठोळी मी आपणापुढे सादर करीत आहे. सिद्धी देते सिद्धदात्री, शंखचक्र गदाधारी, वस्त्रे गुलाबी नेसियली, मृदुलता प्रेमदाती. वस्त्रे गुलाबी नेसली, मृदुलता वरदाती प्रेमदाती. शांत सौम्य प्रीत रंग, शांत सौम्य प्रीत रंग, हळुवार भावनांचा, शक्ती ऊर्जा नम्रतेचा आणि किती आनंदाचा. शक्ती ऊर्जा नम्रतेचा आणि किती आनंदाचा. रसिक श्रोते हो, या गुलाबी रंगावरचा आजचा माझा हा व्हिडिओ आपणा सर्वांना जर आवडला असेल तर मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या या यूट्यूब चॅनलला आपण नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा, विसरू नका हं. हो, आणि एक गेले 9 दिवस आपण या रंगाचा उत्सव अतिशय भक्तिभावाने साजरा केला. मी अशी देवीकडे विनंती करते की आपणा सर्वांना ही नवदुर्गा प्रसन्न हो आणि आपले सर्वांचे आयुष्य समृद्ध, शांतीचे आणि आनंदाचे हो. धन्यवाद.